नॉनव्हेज बनवताना वापरण्याच्या खास टिप्स. पहिलं, मटण किंवा चिकन बनवताना नेहमी मॅरिनेट करून करावं, भाजीची चव छान लागते. 2. मटण किंवा चिकन बनवताना त्यात पाणी जास्त राहिले तर गॅसची फ्लेम मोठी ठेवून शिजवावं. 3. डीप फ्रीझरमध्ये मांस ठेवताना ते क्लीन फिल्ममध्ये नीट गुंडाळून ठेवावं. 4. मांस कापण्यापूर्वी ते नेहमी डीप फ्रीझरमध्ये ठेवावं व नंतर कापावे, व्यवस्थित कापले जाते. 5. मऊ कबाब करण्यासाठी कबाबचे मिश्रण जास्त वेळ मॅरिनेट करून ठेवा, पण कबाब जास्त शिजू नये. 6. मांस शिजण्यापूर्वी मांसमध्ये 1 चमचा मध मिसळून ठेवल्यास मांस आणखीनच चवदार होते. 7. ग्रिलवर जास्त वेळ मांस शिजवताना त्यातील ओलावा टिकवून ठेवायचा असल्यास भरलेले भांडे विस्तवाजवळ ठेवावे, मांसापासून दूर ठेवावे. 8. चिकन किंवा इतर कुठलेही पदार्थ मॅरिनेट करताना लोखंडी किंवा ॲल्युमिनियमचे भांडं कधीही वापरू नये, कारण त्यातले ॲसिड धातूवर प्रक्रिया करते. 9. मटण शिजवताना त्यात नारळाचा शेंडा घालावा, त्याने मटण लवकर शिजते. 10. जर मासे जास्त दिवस ठेवायचे असतील तर माशांना स्वच्छ करून हळद, मीठ व व्हिनेगर यांचे मिश्रण लावून फ्रीजमध्ये ठेवा. 11. अंडा भुर्जी बनवताना अंडी फेटताना त्यात 2 चमचे दूध घाला, अंडा भुर्जी स्पॉन्जी होते. 12. कोणत्याही प्रकारच्या माशांचा किंवा सी फूडचा वास दूर करण्यासाठी मीठ व लिंबाच्या रसात मॅरिनेट करा व 15-20 मिनिटं तसेच ठेवा, नंतर पाण्याने धुवा. 13. नॉनव्हेज बिर्याणी बनवताना नेहमी चिकन व मटण वेगळे शिजवून घ्या, तांदूळ थोडा कच्चा शिजवून घ्या. बिर्याणीत थर लावून झाल्यावर तूप घालायला विसरू नका, तुपाने बिर्याणीची चव दुप्पट होते. 14. चिकन किंवा मटण बिर्याणी बनवायची असल्यास चिकन व मटण मॅरिनेट करून साधारण 3 ते 4 तास ठेवावं. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. टिप्स आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर करा, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.